पिठोरी अमावस्या. नमस्कार, आज आपण पिठोरी अमावस्याबद्दल जाणून घेऊया. तर पिठोरी अमावस्या ही श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला साजरा केला जातो. या दिवशी पिठोऱ्या म्हणजे गव्हाच्या किंवा तांदळाच्या पिठाच्या मूर्ती बनवून देवीची आराधना केली जाते. स्त्रिया विशेषतः मातृत्व, अपत्याचे रक्षण आणि समृद्धी यासाठी हे व्रत करतात. असे मानले जाते की या दिवशी माता भगवतीची उपासना केल्यास संतती सुख मिळते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने मुलांचे आरोग्य चांगले राहते आणि त्यांना दीर्घायुष्य लाभते असे मानले जाते. पिठोरी अमावस्या मातेसाठी खास दिवस आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांसाठी प्रार्थना करतात आणि त्यांच्या सुखासाठी उपवास करतात. या दिवशी पितृदोषातून मुक्ती मिळावी म्हणून त्यांचीही पूजा करून त्यांना नैवेद्य अर्पण करतात. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे शुभ मानले जाते. जर ते शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात थोडेसे गंगाजल मिसळून स्नान करावे. या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि सायंकाळी स्नान करून चौसष्ट योगिनींच्या चित्रांची पूजा करतात. खीर, पुरी, पुरणपोळी, साटोरी असे पदार्थ तयार करून देवीला नैवेद्य दाखवतात. तसेच ब्राह्मणी, वैष्णवी, माहेश्वरी, कुमारी, वाराही, इंद्राणी आणि चामुंडी या सात मातांची पूजा देखील या दिवशी केली जाते. तसेच गव्हाचे किंवा तांदळाचे पीठ घेऊन माता भगवती आणि नवग्रहांच्या मूर्ती तयार करून त्यांना हळद, कुंकू, फूल, अक्षता अर्पण करतात. दूध, तूप, साखर, फळे आणि पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवतात. पिठोरी अमावस्येची कथा ऐकून पूजा झाल्यावर मूर्ती पाण्यात विसर्जित करतात. तसेच या दिवशी पोळा सणही साजरी होतो. भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि बैलांच्या मदतीने शेती केली जाते. आपल्याला ज्यांच्या श्रमाने अन्नधान्य मिळते त्या बैलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी श्रावणातील अमावस्येला पोळा हा सण साजरी केला जातो. ग्रामीण भागात या सणाचे फार महत्त्व आहे. या सणाला बेंदूर असेही म्हणतात. शेतकऱ्यांचे आपल्या बैलांवर खूप प्रेम असते व त्यांची काळजी तो नेहमीच घेतो.
पण पोळ्याच्या दिवशी बैलांचे विशेष कौतुक करण्यात येते. शेतीच्या कामाने थकलेल्या बैलांना या दिवशी सुट्टी देण्यात येते. त्यांना स्वच्छ आंघोळ घालून सजवले जाते. गळ्यात घुंगरांच्या माळा, शिंगांना गोंडे असे सजलेले बैल मग वाजत गाजत मिरवणुकीने गावात हिंडवतात. शेतकऱ्यांची घरधनीण बैलांना कुंकू लावून ओवाळते व त्यांच्यासाठी खास बनवलेली पुरणपोळी त्यांना खाऊ घालते. काही ठिकाणी बैलांच्या शर्यती देखील लावतात. आपल्यावर उपकार करणारा कोणीही असो, मग तो पशु असला तरी आपण त्याच्याबद्दल आदराची भावना बाळगली पाहिजे, अशी सुंदर शिकवण हा सण आपल्याला देतो. तर मित्रांनो, पिठोरी अमावस्या हा केवळ एक धार्मिक विधी नसून मातृत्वाचा सन्मान आणि कुटुंबाच्या सुख समृद्धीची प्रार्थना करण्याची दिवस आहे. तर आपणही श्रद्धा आणि भक्तीने हे व्रत करून भगवतीचे आशीर्वाद घेऊया. अशीच धार्मिक कथा, नाम जप ह्या सग अध्ययन करण्यासाठी Siddhaai Prem या चॅनलला नक्कीच सब सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. राधे राधे.